आपली डी ची स्टोरी चालू आहे, बरोबर? डीच्या पहिल्या पार्ट मध्ये आपण काय काय पाहिलं? डी पासून ड, ड चे चौदा खडी आपण तयार केली. त्याबरोबर आपण काय केलं? डी डी घेतला आणि त्याला सुद्धा अवयव लावून आपण मराठीचं इंग्लिशमध्ये आणि इंग्लिशचं मराठीमध्ये आपण केलं, बरोबर आहे? आणि तुम्हाला प्रॅक्टिससाठी काय मी शब्द सुद्धा दिलेले होते. इथं काय करणार आहोत आपण? डी पासून काय केलंय आपण? पाच वर्ड्स या ठिकाणी लिहिलेले आहेत. सोपे सोपे वर्ड्स आहेत पाच, आहे की नाही? Day, D A Y, day म्हणजे दिवस. ड्राय, ड्राय म्हणजे कोरडा. D R O P, drop म्हणजे थेंब. D double E P, deep म्हणजे खोल. D U S T, dust म्हणजे धूळ. ठीक आहे, एवढं आपण घेतलेलं आहे. आता यानंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला to be, to do, to have याचे सहाय्यकारी क्रियापद कसे घ्यायचे हे सांगितलेले होते. एका एका ओळीमध्ये मी टू बीचे, टू डूचे आणि टू हॅवचे सहाय्यकारी क्रियापद आपण दिलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय? आय पासून सेंटेन्स आपण तयार केलेले होते या शब्दाच्या आधारे. आता यावेळी सुद्धा आपल्याला काय करायचंय? दुसरा सब्जेक्ट आपण घेऊया, वी. काय घ्यायचं आपल्याला? वी घेतला आणि वी घेतल्यानंतर हा झाला आपला सब्जेक्ट, बरोबर आहे? हा काय झाला? सब्जेक्ट. आता या सब्जेक्ट पासून आपल्याला वाक्य तयार करायचं. तुम्हाला माहित आहे, सब्जेक्ट नंतर काय घ्यावं लागेल आपल्याला?
Helping verb.
Helping verb घ्यावं लागेल, बरोबर आहे? चला, वी पासून आता काय करू? टू बी चे हेल्पिंग वर्ब आपण घेऊ. वीच्या पुढं याच्यापैकी काय काय लागणार आहे?
I.
R एक लागेल, अजून
I.
Wear लागेल, अजून शाल, बरोबर आहे? बरोबर आहे. या टू बी मधला आर लागणार, कारण हा अनेक वचनी आहे, म्हणून हेल्पिंग वर्ब सुद्धा आपल्याला अनेक वचनी घ्यावा लागेल, म्हणजे प्लुरल घ्यावा लागेल. त्यानंतर वेअर हा अनेक वचनी आहे, वी सुद्धा अनेक वचनी आहे आणि वीच्या पुढे शाल लागतो, विल सुद्धा लागतो, विल सुद्धा लागू शकतो. शक्यतो आपण शाल हा परफेक्ट त्या ठिकाणी आपल्याला घेता येतो. तर ठीक आहे, चला आपण घेऊया वी आर.
We are.
R. त्यानंतर काय घ्यायचं आपल्याला? We were, we were. त्यानंतर काय घ्यायचंय?
We shall.
We. बघा, हे टू बी चे हे टू बी चे आपण सहाय्यकारी क्रियापद घेऊन वी पासून तीन वाक्य बनवायला सुरुवात केलेली आहे. आता वी आर म्हणजे आम्ही आहोत, we were म्हणजे आम्ही होतो आणि we shall म्हणजे आम्ही असेल. एवढं तर वाक्य तयार झालं. म्हणजे एकदम दोन दोन शब्दाचं वाक्य तयार झालं. कसं? वी आर आम्ही आहोत, we were आम्ही होतो आणि we shall आम्ही असू, आम्ही असू. वाक्य तयार झालं. आता याच्या पुढे आपण एखादा क्रियापद व्हर्ब ठेवू शकतो किंवा एखादा नाऊन सुद्धा आपण ठेवू शकतो. याच्यामध्ये मला सांगा, व्हर्ब आहे का? आहे? कोणता आहे? आ ड्रॉप. ड्रॉप म्हणजे थेंब. मग थेंब हा व्हर्ब आहे का? डे म्हणजे दिवस, दिवस म्हणजे व्हर्ब आहे का? त्याच्यामध्ये काहीतरी क्रिया असली पाहिजे, काहीतरी काम असलं पाहिजे, म्हणजे तो व्हर्ब होईल. कोरडा, कोरडा म्हणजे कोरडा, त्याच्यामध्ये काही व्हर्ब आहे का? नाही. खोल, डीप, त्याच्यामध्ये तो सुद्धा व्हर्ब नाही, क्रिया नाहीये, माहिती आहे, खोल, डीप आहे. धूळ, डस्ट, जे धूळ असते त्याचं नाव आहे डस्ट, धूळ. म्हणजे याचा अर्थ काय, याच्यामध्ये एकही व्हर्ब नाही, सगळ्याचे सगळे काय आहेत?
Now.
Noun आहेत. आता ते प्रकार नाऊनचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, पण कॉमन नाऊन आहे, प्रॉपर नाऊन आहे, मटेरियल नाऊन आहे, असे वेगवेगळे प्रकार, ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन आहे, असे वेगवेगळे नाऊनचे प्रकार आहेत. परंतु त्या प्रकारामध्ये आपल्याला जायचं नाही. पण हे सगळे काय आहेत? नाऊन आहे, बरोबर आहे. म्हणून याला I N G तर कुठे लागणार नाही. आता आपण म्हणूया वी आर, आम्ही आहोत. काय आहोत त्याच्यापैकी आता? We are dry, ठीक आहे, वी आर ड्राय. अजून we were, we were सांगा, we were drop. बर ठीक आहे, आम्ही थेंब आहोत, we were drop, drop. चला अजून we shall, काय बी,
We
we shall dry, आम्ही कोरडे असू, we shall dry. झालं की नाही वाक्य? काय अवघड आहे? हे झाले सगळे टू बीचे वाक्य. आता आपण काय करू? टू डूचे बनवू, बरोबर आहे. आता we do, does, did काय काय लागेल इथलं?
We do, we do. अजून वीच्या पुढे काय लागेल? टू do मधलं डीड लागतो, did, we did. हा, आणि shall do, we shall. आता हे एवढं जरी घेतलं तरी वाक्य तयार झालं. बघा कसं झालं. We do, आम्ही करतो. We do, आम्ही करतो. We did, आम्ही केलं. We did, आम्ही केलं. म्हणजे एवढ्यामध्ये सुद्धा वाक्य झालं, बरोबर आहे. हे जे हेल्पिंग वर्ब आहे डू, हा वर्ब सारखा आला. कशासारखा वापरला इथं? वर्ब सारखाच वापरला, बरोबर आहे. म्हणून वाक्य कंप्लीट, एवढ्यामध्ये सुद्धा वाक्य कंप्लीट झालं. कसं? We do, आम्ही करतो. We did, आम्ही केलं, है ना. We shall do, आम्ही करू. We shall do, आम्ही करू, है ना. म्हणजे बघा हे कोणता टेन्स आहे? We do. हा we do past tense आहे. We do do हा प्रेझेंट आहे. डीड कोणता आहे? पास्ट. शाल do कोणता आहे? म्हणजे तुम्हाला काळ सुद्धा ओळखता आला पाहिजे. बघा, we do present tense मधला आहे, we did past tense आणि we shall do future tense. म्हणजे आपण हे जे टू do चे हेल्पिंग वर्ब आहे त्याचे सुद्धा तीन वाक्य आपण तयार केले, है ना. चला आता आपण फ्युचरचे आपलं टू हॅवचे करूया. वी काय घेऊ या लाईन मधलं? काय काय घेऊ वीच्या पुढं? We
We have.
We has का we have?
We have.
We have का we has? एकच जण सांगा, हात वर करा. We have का we has? हा काय रे?
We have.
We has. तू सांग.
We have.
We have. तू सांग.
We have.
We have. We have का बरं घ्यायचं आपण?
अनेक वचनी. अनेक.
राईट. We has चुकीचं आहे. वीच्या पुढं हॅव लागतं. वी हा प्लुरल आहे, म्हणजे अनेक वचनी आहे आणि प्लुरल असल्यामुळं त्याच्या पुढं प्लुरल प्लुरल सब्जेक्टच्या पुढं हॅव येतं. काय येतं? हॅव. म्हणून या ठिकाणी we have. चला, we have झालं. अजून काय घेऊयातलं? We had. भूतकाळामध्ये एकच आहे हॅड, म्हणून हॅडच घेतला आपण. आणि भविष्यकाळचं काय घेऊ? We shall have.
बरोबर आहे. सब्जेक्ट आणि हेल्पिंग वर्ब घेतला. आता आपल्या त्याच्या पुढे काय घ्यायचं आहे? नाऊन घ्यायचं आहे किंवा वर्ब घ्यायचं आहे. आपल्याकडे सगळे नाऊनच आहेत, बरोबर आहे. नाऊन घेऊया आपण. We have, आमच्याकडे आहे. काय आहे? We have drop. We have drop. आमच्याकडे थेंब आहे. हा, we had, we had dust. We had dust. आमच्याकडे धूळ झाली. आमच्याकडे धूळ झाली. त्यानंतर we shall have, आमच्याकडं असेल. हा, काय? डे.